नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय shital Recipe. Shital Recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण shital Recipe या किचनमध्ये बघणार आहोत प्रसिद्ध असे महाराष्ट्रातील मुगाचे वडे. मुगाचे वडे म्हटलं की सर्वांच्याच आवडीचे आहेत. तर हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध असे आपले हॉटेलसारखे आपण आज घरच्या घरी मुगाचे वडे बनवणार आहोत. जसे आपण बाहेर हॉटेलमध्ये खातो त्याच पद्धतीचे आज घरी मुगाचे वडे मी बनवून दाखवणार आहेत. अगदी कुरकुरीत असे आणि टेस्टी असे मुगाचे वडे आपण घरी पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, हॉटेलसारखे जबरदस्त खमंग असे आणि कुरकुरीत असे आपले इथे मुगाचे वडे झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मोठा असा मुगाचा वडा आहे. तर महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये असेच वडे असतात हॉटेलमध्ये. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी मुगाची डाळ. तर ही मुगाची डाळ घेतलेली आहे मी आणि 4 ते 5 तास पाण्यात भिजत घालायची आहे. 4 ते 5 पाण्यात भिजत घातल्यामुळे ती छान भिजते. तर बघा, पाणी काढून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला इथे कांदे लागणार आहेत. तर त्यासाठी इथे मी 2 ते 3 कांदे घेतलेले आहे. तर आपल्याला कांदे उभ्या आकाराचा चिरायचा आहे किंवा आडवा चिरला तरी चालते, पण खूप असा बारीक चिरायचा आहे. पण मी हॉटेलमध्ये जसा लांब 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 कांदा टाकला जातो त्याच पद्धतीचा मी इथे बारीक असा खूप असा उभ्या आकाराचा कांदा कट करून घेत आहे. तर तुम्ही पाहत आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर हा कांदा कट करेपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, shital Recipe पहिल्यांदाच पाहत असाल तर shital Recipe या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बाजूला बेल आयकन आहे म्हणजेच घंटीचं बटन, तेही प्रेस करा. म्हणजे मी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळते आणि सर्वात आधी व्हिडिओ पाहायला मिळतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा व तसेच तुमच्या मित्रपरिवारांना शेअरसुद्धा करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करेपर्यंत आपला इथे कांदा असा बारीक असा चिरून झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मुगाच्या वड्यामध्ये कांदे आपल्याला भरपूर घालायचे आहे, म्हणजे आपले वडे छान होतात, कुरकुरीत होतात आणि चवीला खूप छान लागतात. तर मुगाच्या वड्यामध्ये कांद्याचा वापर जास्त असतो हॉटेलमध्ये सुद्धा. तर म्हणून मी इथे 2 ते 3 कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे. तर त्यासोबतच आपल्याला कोथिंबीरसुद्धा भरपूर सारा घालायचा आहे. तर इथे मी एक जुडीच घेतलेली आहे कोथिंबीरीची आणि ती धुवून घेतली, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली. धुवून घेतल्याच्या नंतर कोथिंबीरसुद्धा आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे, खूप अशी बारीक चिरायची आहे. साईडला मी कोथिंबीरच्या साईडलाच थोडेसे 7 ते 8 कढीपत्त्याची पानेसुद्धा घेतलेली आहेत. तर ती बारीक छोटे छोटे आहेत त्यामुळे मी चिरणार नाही. जर मोठे असेल कढीपत्त्याचे पाने तर ती चिरून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सर पॉट घेतलेला आहे आणि आपल्याला त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपण भिजत घातलेली मूगडाळ होती 1 वाटी, ती आपल्याला मिक्सरला टाकायची आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरमध्ये टाकल्याच्या नंतर आपल्याला 2 पोहे खायच्या 2 चम्मचने आपल्याला ही मूगडाळ काढून घ्यायची, म्हणजे ती वड्यामध्ये अशी डाळ टाकली तर छान दिसते, वडे मस्त दिसतात. म्हणून मी इथे साईडला 2 चम्मच पोहे खायच्या चम्मचने डाळ साईडला काढून घेतली आहे. ती मिक्सरला वाटायची नाही आहे, फक्त एवढीच डाळ आपल्याला मिक्सरला वाटायची आहे. तर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, थोडासा अद्रकचा तुकडा आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला खूप असं बारीकही नाही फिरवायचं, थोडंसं जाडसरच फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं मी जाडच काढलेलं आहे. जसं आपण भरड काढतो ना मुगाचे वडे करण्यासाठी, ते सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, मुगाचे छोटे वडे कसे करायचे आहेत ते. तर बघा आता आपल्या इथे जाडसर असं झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ही मुगाची डाळ आपण साईडला काढून ठेवली होती 2 चम्मच, ती टाकून घ्यायची आहे. तर आता आपल्याला प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. ज्या वाटीने आपण मूगडाळ घेतली होती भिजत घालायला त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. प्रमाण हे सारखं ठेवायचं आहे आणि पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण आपली डाळ भिजत घातलेली होती तर त्यालाच मॉइश्चर सुटते, तर त्यामुळे पाण्याचा वापर अजिबात करू नका. जेवढं घट्ट मिश्रण राहील तेवढे कडक आणि कुरकुरीत वडे होतात. तर आपल्याला इथे बारीक चिरलेला पूर्ण कांदा घालून घ्यायचा आहे आणि त्यासोबतच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपल्याला इथे कढीपत्त्याचे पाने घेतलेले होते, तर ते सुद्धा आपल्याला कोवळे कोवळे आहे तर मी तसेच घातलेले आहेत. तर आता आपल्याला हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेऊ. तर हे मुगाचे वडे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा इव्हिनिंग टाईमला एखाद्या वेळेस आपल्याला लहान मोठी छोटीशी भूक लागली असेल तेव्हा करू शकता, किंवा एखाद्या वेळेस आपल्याला अचानकच असं काहीतरी मनात येते आणि काहीतरी खमंग आणि चविष्ट खावंसं वाटते, तर त्यावेळेसही सुद्धा नक्की असे माझ्या पद्धतीने मुगाचे वडे बनवून बघा. तर हा मुगाचे वडे कुरकुरीत आणि टेस्टी करण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा त्यासाठी आपल्याला थोडासा ओवा लागणार आहे. तर ओवा घालता वेळेस हातावर चोळून घालायचा आहे नेहमीच. आणि आता आपल्याला इथे अर्धा चम्मच एवढं जिरं घालायचं आहे. तर ते जिरंसुद्धा छान असं सगळीकडे टाकून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. तर आता आपल्याला हळदी पावडर लागणार आहे. तर हळद पावडर इथे मी अर्धा चम्मच घातलेला आहे. तर हळद पावडर हळद पावडर लागेल एवढंच वापरायचं आहे. तर आता आपण इथं धना पावडर घालणार आहोत. तर धना पावडर आपल्याला एक चम्मच फुल चम्मच भरून घालायचा आहे. धना पावडर घातल्यामुळे वडे टेस्टी होतात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि धना पावडरसुद्धा मी जाडच ठेवलेलं होतं. वड्यामध्ये जाडसर असलेलं धना पावडर छान लागते. तर आता आपल्याला हे सर्व घातलेले मसाले आहेत, तर परत एकदा हाताच्या साह्याने एकजीव करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही. लक्षात ठेवायचं आहे, पाणी घ्यायचंच नाही आहे. आणि बेसन पिठाचा वापरसुद्धा जेवढं मूग डाळी घेतलेली होती एक वाटी, तर एक वाटी मूगडाळीला एक वाटीच बेसन घालायचं आहे. म्हणजे आपलं हे परफेक्ट प्रमाण आहे वडे बनवण्याचं. आणि कांदेसुद्धा आपल्याला यामध्ये भरपूर घालायचे आहे. तर जसे आपले हॉटेलमध्ये आपण बाहेर खातो ना, तसेच आपल्या घरी होतात आणि आपण बाहेर खायचं विसरून जाल. तर नेहमीच आपण घरी बनवू. तर बघा अशा पद्धतीने इथे मी एक पोळपाट घेतलं. पोळपाटावर आपल्याला पॉलिथिन कापून घेतले, दोन भाग केलेले एका पॉलिथिनचे आणि आपल्याला इथं छोटासा गोळा घ्यायचा आहे. तर आपल्याला जेवढा वडा मोठा करायचा आहे त्या पद्धतीचा आपल्याला इथं गोळा घ्यायचा आहे. तर बघा हॉटेलमध्ये ज्या पद्धतीचे असतात, जेवढे मोठे असतात तेवढ्याच आकाराचा इथे मी एक गोळा घेतलेला आहे मूग डाळीच्या पिठाचा आणि तो आपल्याला छान असं थापून घ्यायचा आहे. तर वरून एक पॉलिथिन ठेवली आणि असं छान असं आपल्याला गोलाकार आकारामध्ये हे वडे आपल्याला पातळ असे थापून घ्यायचे आहे. खूप असे पातळ नाही आणि खूप असे जाडसुद्धा नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ह्या पद्धतीचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहे. तर बघा आपला इथे वडा बनवून तयार आहे. तर पॉलिथिनला खाली मी तेल लावलं होतं, म्हणजे ते अलगद असे निघतात. बघा कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान तापलं की आपल्याला यामध्ये वडा सोडून घ्यायचा आहे. खूप असं कडकडीत तेल करायचं नाही आहे, आपल्याला मीडियमच तेल ठेवायचं आहे. आणि गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे मुगाचे वडे तळून घ्यायचे आहे. लो टू मीडियम फ्लेमवरच तळल्यामुळे आपले वडे कुरकुरीत असे होतात आणि आतमधून सुद्धा तळल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा हॉटेलसारखा जबरदस्त आपला इथे वडा झालेला आहे. तर आपल्याला सेकंड वडासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने तसाच थापून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी पॉलिथिनसुद्धा ठेवलेली नाही, फक्त हाताच्या साह्याने वड्याला असं थापून घेत आहे पातळसर असं. तर दुसराही इथे आपला इथं वडा झालेला आहे. तर दुसरीही बॅच तळता वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता खूपच खमंग आणि कुरकुरीत तोंडाला पाणी सुटेल असे आपले इथे वडे झालेले आहेत. तर तुम्ही बाहेर हॉटेलचे वडे कधीच खाणार नाही, घरच्या घरी बनवून खाल. खूपच मस्त झाले. जेव्हा तुम्हाला खायची इच्छा झाली तेव्हा तुम्ही हे वडे करू शकता. तर बघा खूपच मस्त झाले आहे, जबरदस्त झालेले आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका व तसेच कमेंटसुद्धा करा हा वडा कसा झाला आणि नक्कीच माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून पहा.
मम्मी, हे वडे खूप मस्त झाले, एकदम कुरकुरीत अँड टेस्टी. तुम्ही हे वडे करून पहा.
तुम्ही माझी रेसिपी वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.